नमस्कार, मी निकिता, Star Media मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपला सगळ्यांचा लाडका उमेश दादा आपल्यासोबत आहे. आपण त्यासोबत एक रॅपिड फायर घेणार आहोत. तर हे आतापर्यंत तुझ्या केलेल्या कामांविषयी आणि एकंदरीत तुला कोणतं काम करावं असं वाटतं, कोणता रोल करावा असं वाटतं, हे रॅपिड फायर आहे. तर आपण सुरुवात करूया. प्रियासोबत जर कोणती भूमिका करायची झाली एका सिनेमांमध्ये, म्हणजे तुम्ही आधी बऱ्याच केल्या नवरा बायकोच्या, तर बायको व्यतिरिक्त म्हणजे ती तुझी बायको नसेल, अशी वेगळी कोणती भूमिका तुला वटवावी वाटेल? म्हणजे म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको नाही आहे.
ती माझा नवरा आणि मी तिची बायको.
नाही नाही नाही, काही वेगळी भूमिका.
कुठले चालेल, मित्रमैत्रिणी असेल, रादर दादा एक गुड न्यूज मधली बहीण पण चालेल मला. अजून काहीतरी वेगळं चालेल. शेजार कुठल्याही भूमिकेत मजा करू आम्ही.
चेकलिस्टमध्ये प्रत्येकाच असतो की मी हा रोल करायला हवा, माझ्या चेकलिस्टमध्ये हा रोल आहे. सो असा कोणता रोल आहे जो पेंडिंग आहे तुझ्या?
खूप रोल आहेत ग, एक काय खूप रोल करायचे आहेत अजून. पण असं मी नाही ठरवत खरं तर की मला हा रोल करायचा आहे किंवा तो रोल करायचा आहे. जो रोल जो माझ्या वाट्याला येईल तो सगळ्यांसाठी कसा चेकलिस्टवाला होईल त्याची काळजी घेतो मी.
क्या बात आहे. एक असा रोल जो तुला सिनेमा किंवा वेबसिरीज पाहून वाटला की हा रोल मी करायला हवा होता, मग सो असा कुठला रोल झालाय का?
सिनेमा किंवा
सिनेमा वेबसिरीजमधला एखादा कोणताही रोल जो म्हणजे एक भूमिका जी झाली पण तुला असं वाटलं की मी अजून चांगली करू शकलो असतो किंवा मला काय नाही नाही दुसरी कोणतीही इतर कलाकारांचा जो एखादा रोल असेल तो अरे यार मी हे करायला हवं, ते काम मला मिळालं असतं तर बरं झालं असतं, अशी वाली फीलिंग.
माझी स्वतःचीच. अच्छा, हां, मला सगळ्यांचीच कामं करावीशी वाटतात ग. सुबोधची सगळी कामं करावीशी वाटतात, आनंदची सगळी कामं, अतुल परचुरेची सगळी कामं, सगळे माझे सगळ्यांची मलाच सगळी कामं मिळायला पाहिजेत असं मला वाटतं. मीच एकटा सगळी कामं करायला पाहिजे, मी सतत बिझी पाहिजे 365 दिवस.
तुझा आतापर्यंतचा स्वतःचा आवडता रोल कोणता, ज्याच्यात तू जी भूमिका पाडली आणि तुला अशी अप्रतिम आहे, अशी खूप आवडली?
एकही नाही. मला करायचे आहेत अजून माझे आवडते रोल, अजून चांगलं, अजून बेटर, अजून चांगलं काम करता येईल याची काळजी घ्यायची.
क्या बात आहे. बऱ्याच असं असतं की मोठे कलाकार आहेत त्यांना कधी रिजेक्शन मिळत नाही, असा बऱ्याच जणांचा गैरसमज असतो. सो तुझ्या वाटेला कधी रिजेक्शन आलंय का?
हो, मला पहिलं व्यावसायिक नाटक नाटकातनं मला काढलं होतं. म्हणजे मला मी अकरावीत होतो माझ्या, हां, तर मला जावई माझा भला नावाचं नाटक होतं, तेव्हा प्रभावळकरांनी केलं होतं. तेव्हा मला दिग्दर्शकाने सांगितलं होतं तुला नाही जमत आहे, तू जा. नाही असं सांगितलं नव्हतं, कळवलंच नव्हतं. मला कळलं नंतर बाहेर की अरे मला काढलं त्या नाटकातून.
पण स्क्रीनवरची कामं सुद्धा असं असतं की बऱ्याचदा तुम्ही त्या प्रोसेसपर्यंत इन होण्याच्या दिवसापर्यंत असता आणि तुम्हाला नंतर अचानक कळलं जातं की तुम्हाला काढलंय. सो ते झालंय का?
ना, हां, नाही, सिनेमाच्या बाबतीत असं नाही झालंय, सिरियलच्या बाबतीत झालंय. एक मालिका होती फार पूर्वी, एक होता राजा नावाची, श्रेयसनी नंतर केली होती ती. त्याचा मी पायलट शूट केला होता आणि नंतर मला असं कळलं की मला रिप्लेस केलंय.
असे कोणता कलाकार आहे मराठी किंवा हिंदी सिनेसृष्टीतला ज्याचा तुला रोल बायोपिक करावासा वाटतो? बायोपिक करायचा झाला तर कोणता कलाकार आहे?
सुबोध भावे, कारण सुबोध भावेचा बायोपिक केला की मला कितीतरी रोल्स करायला मिळतील, सगळेच रोल्स येतील माझ्या वाट्याला. म्हणजे एक सुबोध भावे केला की आपलं सगळं कव्हर होईल.
ओके. अजून असा कोणता रोल आहे जो असा तुला वाटतं की जो मी केला की माझ्या करिअरला कलाटणी मिळेल?
त्याची वाट बघतोय मी, <laughs> कधी माझ्या करिअरला कलाटणी मिळते आणि कधी अजून माझं छान करिअर एकदम कमाल होत जाते.
Thank you so much.
Thank you.